गुजरातमधील अरावली पर्वतरांगातील तरंगा टेकडी येथे बौद्ध धर्माचे केंद्र असल्याचे महत्त्वाचे पुरावे सापडले आहेत. देवनी मोरीस्थळी एक स्तूप आणि इसवी सनाच्या तिसऱ्या शतकातील भगवान बुद्धांचे अवशेष असलेले ताबूत सापडले आहेत. भारतीय पुरातत्व विकृती पाहून हा अंदाज बांधण्यात आला आहे. पुरातत्व विभागाचे अधीक्षक डॉक्टर अभिजित आंबेकर म्हणाले की, तरंगा टेकडीच्या ढगोलिया शिखरावर एक गिरणी दिसत असल्याची माहिती मिळाली होती. तिथून दिसणारा तो रचनेचा वरचा भाग होता. यानंतर त्याठिकाणी खोद उत्तर गुजरातमधील उत्खननानंतर असे समोर आले आहे की, हा भाग बौद्ध धर्माचे प्रमुख स्थान होता. काही दिवसांपूर्वी एएसआयने येथे पन्नास मीटर लांबीचे खोदकाम केले होते. ती रचना इसवी सनाच्या पाचव्या शतकातील होती. ही तरंगा टेकडी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गृह जिल्हा असलेल्या वडनगरपासून अडतीस किलोमीटर अंतरावर आहे. यापूर्वी वडनगरमध्येही एएसआयला समान रचना असलेल्या दोन पेशी सापडल्या होत्या.